Don't be CCTV parent, be navigator parent. CCTV म्हणजे 24 तास लक्ष ठेवून आपल्याला पण नाही आवडणार. तुमच्यावरती मी 24 तास लक्ष ठेवून जर आहे तर you'll get frustrated, तुम्ही इरिटेट व्हाल. पालकांचा उद्देश चुकीचा नाही आहे, पण ही पद्धतच ते अपडेट करायला तयार नाही होत. आणि आपले ते ना असं ठरवलंय आपणच की कॉमर्स म्हणजे ओके ओके, सायन्स म्हणजे हुशार आणि आर्ट्स म्हणजे ढ मुलांनी जायचं. एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या माणसाला यशस्वी करिअर जर करायचं आहे तर तुमचे अकॅडमिक स्किल्स 20% म्हणजे हार्ड स्किल्स 20% आणि सॉफ्ट स्किल्स 80% मॅटर करतात ना. बऱ्याचशा गोष्टी बदलत आहेत. NEP जे आपण न्यू education पॉलिसी जी येते, तर तुम्ही कुठल्याही स्ट्रीममधून कुठल्याही स्ट्रीममध्ये जाऊ शकता. मी हेच घेतलं म्हणजे हेच करायला लागणार आहे असं आता हळूहळू कमी होत चाललं. मार्केटमध्ये कोर्स आहे म्हणून करणं ना, ह्याला मी म्हणतो कोरोना आहे म्हणून सॅनिटायझरचा बिझनेस करण्यासारखं आहे. हे वाक्य जितक्या लवकर समजून घेतील तितकं लवकरच छान असं मला वाटतं. ते म्हणजे की तुमची मुलं या जगात तुमची स्वप्न पूर्ण करायला आलेली नाही. नमस्कार, माझं नाव दिनेश मोरे आणि मी करिअर काउन्सिलर म्हणून गेली 15 वर्ष काम करतोय. आज ज्या विषयावरती आपण बोलणार आहोत तो असा आहे की एका टीन एज नंतर मुलं जशी मोठी होत असतात आणि मुलांमध्ये बरेचसे हार्मोनल चेंजेस होत असतात आणि मग अल्टिमेटली त्यांना काही डिसिजन्स घ्यायचे असतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जो डिसिजन असतो तो म्हणजे करिअर निवडीचा. तर करिअर निवडीमध्ये पालकांनी कितपत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं आणि मुलांचा त्याच्यामध्ये रोल काय असणार आहे या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. टीनेजमध्ये नक्की होतं काय हे आपण सगळ्यात पहिलं समजून घेऊया की त्या मुलामध्ये खूप सारे हार्मोनल, फिजिकल, मेंटल चेंजेस होत आहेत. म्हणजे मी काय म्हणतो माहिती आहे की कन्फ्युज्ड आहेत मुलं. कन्फ्युजन म्हणजे काय, तर दोन प्रकारचं असतं कन्फ्युजन. एक कन्फ्युजन म्हणजे जे आधीच्या पिढीला असायचं ते असायचं when there is no knowledge. Generally हा प्रॉब्लेम आधीच्या पिढीसोबत होता, पण आत्ताची पिढी पण कन्फ्युज आहे. का माहिती आहे? Because they are overloaded with information, overloaded with knowledge असं म्हणू शकतो. पण रिझल्ट तोच आहे, कन्फ्युजनच आहे. दुसरं, चुकीची मिळत असलेली माहिती, अशामुळे ती मुलं नो, आणि त्यात त्यांचे जे रेफरन्स पॉईंट आहेत ते जनरली आपण जर बघू तर चुकीचे आहेत किंवा फ्रेंड्स आहे, कारण मित्र पण त्यांच्याच वयाचा आहे, मित्र पण त्याच अनुभवातून चाललेला आहे, त्यालाही काही माहिती नाही. मग अशी चुकीच्या माहिती अशा घेऊन ही मुलं त्या वयात घडतात. त्यामुळे खूप विचित्र अशा मानसिक परिस्थितीमध्ये ती मुलं असतात. आणि पालकांचा रोल कसा असतो, बरेचसे पालक ना आपल्या मुलांवरती ती सिस्टम लावायचा प्रयत्न करतात जी त्यांच्या पालकांनी त्यांच्यावरती लावलेली असते. माझं म्हणणं हे नाही की ती चुकीची होती, पण ती त्यावेळेला बरोबर होती. सो ह्या मुलांना नवीन पद्धतीची पॅरेंटिंग सिस्टम लागणार आहे. जे पालक थोडंसं कुठेतरी अडतायत, त्यांना समजत नाहीये, थोडंसं पालकांचा रोल अजून ॲडव्हान्स व्हायला हवं. म्हणजे ह्याचं सोल्युशन हेच आहे की don't be CCTV parent, be navigator parent. CCTV म्हणजे 24 तास लक्ष ठेवून आपल्याला पण नाही आवडणार. तुमच्यावरती मी 24 तास लक्ष ठेवून जर आहे तर you'll get frustrated, तुम्ही इरिटेट व्हाल. नॅव्हिगेटर पॅरेंट काय करतो, तो तुम्हाला फक्त रस्ता दाखवणार आहे, तुमचा अनुभव सांगणार आहे, बाकी शेवटी त्या मुलाने त्या पद्धतीने ते त्याच्या पद्धतीने केलेलं नेहमी चांगलं असणार.
बऱ्याचदा पालक काय चुकीचं स्पून फिडिंग करतात याच्यावरती जर बोलायचं झालं तर 3-4 गोष्टी. तसा तर खूप मोठा विषय हा. बऱ्याचदा पालक ना आपण हे सांगताना ऐकतो की आमच्या वेळेला हे नव्हतं, आम्ही बिना चपलेच्या शाळेत गेलो आहे, आम्ही खूप स्ट्रगल केला आहे. With due respect to their struggle, मी म्हणत नाही की तो खोटा आहे, त्यांचा स्ट्रगल पण खूप खराच होता आणि त्याच्यामुळेच इथे आले. पण बऱ्याचदा ना तो बॅगेज मग तो मुलांवरती टाकायचा प्रयत्न करतात. हे पण ना एक कम्पॅरिझनच झालं. ते कम्पॅरिझन म्हणजे काय, आमच्या वेळेला हे नव्हतं, तुला किती छान मिळालं. तर ह्या वेळेला मुलांचं काय अप्रोच होतो माहिती आहे का, जेव्हा पालक हे सुरू करतात ना की आमच्या वेळेला हे नव्हतं, मुलं स्विच ऑफ मोडमध्ये जातात. They are not interested only. आणि का ती मुलं स्विच ऑफ मोडमध्ये जातात माहिती आहे? कारण मुलं दोन पद्धतीने विचार करतात. पहिला विचार की यात माझी काय चुकी, त्यांच्या वेळेला ते नव्हतं तर मी काय करू शकतो. आणि दुसरं, हे मला कोणी दिलंय, हे तुम्हीच दिलंय. ते मूल कन्फ्यूज होतं की याच्यात माझी चुकी नाही, मला दिलं, मी करू काय. मी हे म्हणत नाही पालक चुकीचे आहेत, पालकांचा उद्देश चांगला आहे, पद्धत पालक आउटडेटेड वापरतायत, थोडंसं फ्लेक्सिबल अजून पालकांनी व्हायला हवं. बऱ्याचदा आम्ही पालकांना ना मुलांबद्दल नेगेटिव्ह बोलताना जास्त ऐकतो. म्हणजे मी जर सहज जरी विचारलं काय चाललंय मुलाचं तर ऐकतच नाही, असंच करतो, मित्रांबरोबर असतो, हे नेगेटिव्ह जास्त बोललं जातं. तर नेगेटिव्हचा ना ह्या कोवळ्या वयात असलेल्या मुलांवरती खूप परिणाम होतो. दुसरा मुद्दा असतो कंपॅरिझन. बऱ्याचदा पालक करतात की बघ त्या राजूने कसं केलंय, ती सीमा बघ कशी करते, तूच नाही करत आहेस. तर माझं म्हणणं हेच आहे स्पष्ट, if you comparing your child you are insulting your child. एक दिवशी समजा तुमच्या मुलाने तुम्हाला असं बोललं तर त्या राजूच्या वडिलांकडे तर मर्सिडीज आहे, तुम्हाला आवडेल का? सो जेव्हा तुम्ही करता तेव्हा मुलांना पण होतं ना इन्सल्टिंग फील. सो हां, पण कम्पेअर, मी कॉम्पिटिशनवरती बिलीव्ह करतो. कम्पीट शिकवायचं आहे, पण कम्पीट त्याला दुसऱ्यांबरोबर नाही करायचं. मला माझ्या प्रिव्हियस परफॉर्मन्सपेक्षा बेटर बनायचं आहे, ना की दुसऱ्यांच्या. हे थोडंसं पालकांनी करू नये. आणि थोडंसं मुलाची आवड, क्षमता, पर्सनॅलिटी बद्दल थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न करूया की त्या मुलाला काय आवडतंय, त्याला काय जमतंय. तुम्हाला वाटतंय म्हणून किंवा तुमची इच्छा अपूर्ण राहिली आहे म्हणून त्याने ते करू नये. म्हणजे एक टोचेल ते पालकांना, पण ते रिअलिटी. हे वाक्य जितक्या लवकर पालक समजून घेतील तितकं लवकरच छान असं मला वाटतं. ते म्हणजे की तुमची मुलं या जगात तुमची स्वप्न पूर्ण करायला आलेली नाही. थोडं हार्ड हिटिंग वाक्य आहे, पण this is the reality. So मुळात डिप्रेशन वगैरे हे जे प्रकार आहे किंवा त्यांना जो प्रॉब्लेम येतोय तो पालकांशी तितका छान संवाद नसल्यामुळे आहे. दरवेळेला आपण म्हणजे पालक, हे पण एक पद्धत असते की लर्निंग स्टाईल आपल्याला कळत नाही मुलांची. तीन प्रकारच्या लर्निंग स्टाईल आहेत. काही विद्यार्थी असतात ते व्हिज्युअल लर्नर असतात, बघून चांगलं शिकतात. काही लोक ऑडिटरी म्हणजे ऐकून चांगलं शिकतात. आणि एक तिसरी पद्धत आहे कायनेस्थेटिक, म्हणजे प्रॅक्टिकल करून शिकतायत. आणि प्रत्येकाची लर्निंग स्टाईल वेगवेगळी असू शकते, रादर असतेच बऱ्याचदा. पण बऱ्याचदा आपण काय करतो, आपली लर्निंग स्टाईल आपल्या मुलावरती किंवा एक शिक्षक त्या विद्यार्थ्यांवरती ती डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली लादायचा प्रयत्न करत असतो. मी एक एक्झाम्पल देतो. सपोज तुम्ही आहात ऑडिटरी लर्नर आणि तुमचं मूल आहे व्हिज्युअल लर्नर आणि तुम्हाला माहिती नाही आहे. ऑडिटरी लर्नरची सवय काय असते, नॅचरली they read लाऊडली, ते मोठ्याने वाचतात नेहमी, कारण ते नॅचरल आहे त्यांचं. पण व्हिज्युअल लर्नर जर जे मूल असेल ना तर ते नुसतं बघणार आहे, ठीक आहे, पण ते पालक त्याला काय सांगणार, मोठ्याने वाच. आणि मग इथेच गडबड होते. आणि सायन्स काय सांगतं की तुम्ही एखाद्याची नॅचरल लर्निंग स्टाईल जेव्हा बदलायचा प्रयत्न करता, ते मूल किती तास बसता त्याला तर ते शिकणारच नाही. सो इथे ना फक्त करणं महत्त्वाचं नाही, त्या योग्य डायरेक्शनने करणं महत्त्वाचं आहे. जसं फॉर एक्झाम्पल रेसमध्ये आपण पळतोय आणि मी फास्ट आहे, पण मी रॉंग डायरेक्शनला जर पळतोय तर मी येणार नाही पहिला. त्यामुळे नुसतं नुसतं पळून फायदा नाही, ते डायरेक्शनलेस पळण्याने काही अर्थ नाही. म्हणजे डायरेक्शन, दिशा असली पाहिजे त्याला.
मला वाटतं अल्टिमेटली महत्त्वाचं काय माहिती आहे पालकांसाठी पण आणि मुलांसाठी पण, की त्या मुलाने हॅपी आनंदी राहायला हवं. पण मग ते अल्टिमेटली त्या चुकीच्या पद्धतीने ते जातात. हालाकी दोघांचा जर वे छान झाला तर मस्तपैकी ह्याचं कॉम्बिनेशन होऊ शकेल. पालकांनी मुलांच्या करिअरमध्ये पडावं की पडू नये किंवा कुठे पडावं किंवा कुठे पडू नये असं मी म्हणण्यापेक्षा पालकांनी दोन गोष्टी कराव्या. जसं मगाशी म्हणालो होतो की त्यांनी CCTV असू नये, त्यांनी नॅव्हिगेटर असावं. दुसरं, पालकांनी रिसर्चसाठी त्यांना हेल्प करावी, गोष्टी अवेलेबल करून द्याव्या. जिथे ते मूल मदत मागत असेल, त्याला तिकडे गरज असेल, त्याला career काउन्सिलरकडे घेऊन जाऊन किंवा स्वतःचे अनुभव शेअर करावे, पण ते लादू नयेत, हा मुद्दा येऊ शकेल. आणि तिसरा सगळ्यात मुख्य मुद्दा पालकांनी लक्षात घ्यावा की तुम्ही घोड्याला फक्त पाण्यापर्यंतच घेऊन जाऊ शकता किंवा घेऊन जावं, प्यावं किंवा नाही प्यावं ते त्या विद्यार्थ्यावरती सोडावं. हां, अगदी त्याला सोडून देऊ नका, पण त्याच्यासोबत आपण असायला हवं, जेणेकरून समजा. आणि काही काही गोष्टी अशा असतात ना की त्या तुम्हाला अनुभवातूनच मिळणार आहे. तुम्ही कितीही प्लॅन करा. career काउन्सिलिंगचा एक रूल आहे, प्रिपेअर करताना बेस्टसाठीच करायचं असतं, पण रेडी राहताना वर्स्ट जर झालं तर काय करू शकतो ह्याच्यासाठी मग तिथे पालकांचा सपोर्ट असेल तर ते खूप उत्तम आहे. म्हणजे मी पडलो तर मला सांभाळायला तू आहेस, आम्ही तर त्या त्या कॉन्फिडन्सवरती ती मुलं जास्त छान झेप घेऊ शकतात. सी, जसं पालक ह्या गोष्टी चुकीच्या करत असतात किंवा नीट करत नाही, तशी बऱ्याचदा असं काही मुलं सगळी धुतल्या तांदळाची आणि ते परफेक्टच करतायत, आपण आवडच करूया, ते थ्री इडियट्स बघून किंवा तमाशा बघून, मूवी बघून इन्फ्लुअन्स होऊन करणं ना, तर मला हेही चुकीचं वाटतं. थोडंसं ना टेक्निकली आपण याच्याकडे बघायला हवं की तुम्हाला नुसतं आवडून फायदा नाही आहे. ते एखाद्या मुलाला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये career करायचं आहे, पण जेव्हा मी त्याला विचारतो बा 3 हॉटेलबद्दलची माहिती आहे का, त्याला काही इन्फॉर्मेशन नाही आहे. इन्फॉर्मेशन शिवाय तुम्ही ज्याला इंटरेस्ट म्हणताय ना, तो तुमचा इंटरेस्टच नाही, that is liking, त्याच्याबद्दलची माहितीच नाही आहे तुम्हाला. जसं फॉर एक्झाम्पल मला गिटार वाजवायला आवडते, तर गिटार वाजवायला आवडणं वेगळं आणि गिटार वाजवायला येणं वेगळं. आवडतंय 100 जणांना, मला आवडू शकतं मुलींना इम्प्रेस करण्यासाठी सुद्धा, ते पण बघायला हवं. नुसतं आवडून मी career करू नये, त्याच्यामध्ये माझ्या क्षमता आहेत का त्या बघाव्यात. रादर त्याला उद्या तुम्ही तेवढे पैसे जर त्यातून कमवू लागलात तर त्याला स्विच करू शकता तुम्ही मेन फ्रेम करिअरमध्ये. कुठलंही career 100% चांगलं किंवा 100% वाईट असं नाही. There are pluses and minuses, there are challenges and there are growth in every industry. पण आपण मुलं काय विचार करतात, फक्त छान छान गोष्टीचाच. इव्हन सोशल मीडिया घ्या, प्रत्येकाला आता युट्यूबर व्हायचंय, प्रत्येकाला ब्लॉगर बनायचंय, पण त्याच्या पाठीमागे किती मेहनत आहे. कन्झ्युमर होणं खूप सोपं आहे, प्रोड्युसर बनणं जे आहे ना त्याच्या पाठीमागे खूप मेहनतीचं काम आहे, प्लस त्याची खूप प्रोसेस आहे, ती नाही करायची त्यांना, किंवा त्याच्या ते न समजून घेताच त्यांना त्याच्यामधला फक्त एक तो ग्लॅमर पार्टच बघायचा. जे तुम्हाला वाटतंय की आवड तुम्हाला आहे त्याच्यामध्ये ना कमीत कमी मी सांगतो की त्याचा रिसर्च करा. रिसर्च करण्याच्या 5 पद्धती सांगतो मी इथे. पहिलं तर बाय रिडिंग बुक्स त्या रिलेटेड, येस. त्यानंतर तुम्ही कमीत कमी 3 लोकांना भेटलं पाहिजे त्या क्षेत्रातल्या, आणि 3 म्हणजे काय नंबर ऑफ 3 नाही, 3 प्रकारच्या लोकांना. पहिला माणूस he should be student, तो तो कोर्स करत असला पाहिजे जो कोर्स तुम्हाला करायचा आहे. दुसरा माणूस ज्याने तो कोर्स कंप्लीट केला आहे बट जॉब शोधतोय किंवा नवीन नवीन फ्रेशर आहे मार्केटमध्ये. आणि तिसरा माणूस जो 10-15 वर्षापासून त्या फील्डमध्ये आहे. या 3 लोकांना भेटून त्यांना करेक्ट प्रश्न विचारण्याने, तुमचे बरेचसे पिक्चर क्लिअर होतात. तिसरं, इंटरनेटवरून बरीचशी इन्फॉर्मेशन तुम्ही मिळू शकता. चांगले चांगले podcast आहेत, आता आपण पण बघतो इथेच की छान छान इन्फॉर्मेशन्स मिळतात. प्लस वेबसाईट्स आहेत, त्या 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 ऑथेंटिक वेबसाईट्सवरती जाऊन माहिती मिळवणं. चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे त्या प्रकारच्या इन्स्टिट्यूटला व्हिजिट करणं. आता पुण्यात छान छान इन्स्टिट्यूट आहेत, मी व्हिजिट करू शकतो ना, तिथे आपण इन्व्हेस्ट करायला हवं थोडंसं जाऊन. त्या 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 जेव्हा त्या इन्स्टिट्यूटमध्ये जातो मी, तिकडे जाऊन भेटतो, तेव्हा मला थोडंसं अजून आयडिया येईल की एक्झॅक्टली काय इथे चालतं. तिकडे जाऊन विद्यार्थ्यांशी बोलता आलं तर मला रिअल टाईम इन्फॉर्मेशन मिळते. हायपोथेटिकल जगात न राहता तुम्ही रिअल टाईममध्ये येता आणि तुमचा मग तो तुमची ती प्रोसेस आहे ना, हे टेक्निकल करा. आणि सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये तरीसुद्धा जर कन्फ्युजन येत असेल, go and meet counsellor. Career counsellors आहेत. बऱ्याचदा आपण म्हणतो की career काउन्सिलिंग करायचं आहे, पण career काउन्सिलिंग म्हणजे मी असं म्हणतो की they are not counsellors, they are counsellors. Hidden त्याला काहीतरी, जसं फॉर एक्झाम्पल आता मला जर मी माझं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, माझं मेडिकलच कॉलेज आहे किंवा माझं MPSC UPSCच आहे आणि मी जर career काउन्सिलिंग करतोय तर मी तुम्हाला कुठेही कुठून तरी तिथे आणणार आहे जिथे मला काहीतरी त्यातून फायदा मिळणार. तसं न करता मी जेन्युन बायस न असता फक्त तुमच्या आवड, क्षमता, पर्सनॅलिटी मॅप करून तुमच्यासाठी योग्य career कुठलं आहे आणि त्याला काय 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 कॉलेजेस आहेत, कुठल्या कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, कुठल्या कुठल्या कंपनीज आहेत, ह्याची माहिती देणाऱ्या चांगल्या उत्तम career काउन्सिलिंगला तुम्ही व्हिजिट करू शकता. असं काही बेसिक ठरवून ठेवावं का? तर ह्याचं उत्तर ना दोन्ही आहे. मुळात मला असं वाटतं की career आपण हे थ्रूआउट करतच असतो. तुम्ही जर अजून अमिताभ बच्चन यांना विचारलात तर तेही तेच म्हणतील की मी अजूनही शिकतोच आहे. सो आपल्या इथे ना थोडीशी गडबड आपण हे करतो की career ह्या काय असं एक पर्टिक्युलर गोष्ट नाही, it's a life long process. Personality development हा काही कोर्स नाही की मी काही गोळी खाल्ली आणि माझी पर्सनॅलिटी डेव्हलप झाली. It's a process. जसं जिमला जाणं हे काही एक पर्टिक्युलर पिरियड पुरतं नाही, ही पूर्ण प्रोसेस असते. तसं ना पण करिअरचे आत्ता थोडंसं जर बघाल, काही काही पालक अतिरेक पण करतायत. अगदी मी बघतो की आत्तापासून त्या लहान लहान मुलांना काहीतरी सॉफ्टवेअरचे डेव्हलपमेंटचे courses वगैरे आलेत. हां, बुद्धीला चालना खेळ वगैरे म्हणून ठीक आहे, career वगैरेसाठी थोडंसं मला वाटतं, आणि जसं सिरियस होण्यापेक्षा सिन्सिअर होण्याचं वय मला वाटतं ना 8th स्टँडर्डपासून ज्यांना स्पेसिफिकली ज्यांना इंजिनिअरिंग मेडिकलमध्ये जायचं त्यांनी त्यांचा बेस चांगला करावा, मॅथमॅटिक्स. पण अदरवाईज तुम्ही पुढे 10th 12th नंतर एक्सप्लोअर पण करत राहू शकता. असं नाही की मला आत्ताच ठरलं आणि मी हेच करणार आयुष्यात, असं नाही होत. बऱ्याचदा असं करायला गेलं ना तर खूप सारे प्रॉब्लेम येतात. तुम्ही एक्सप्लोअर करत राहू शकता ना. त्यामुळे असं करिअरला ह्याच टाईमला डिसाईड झालं पाहिजे असं माझा तरी अनुभव मी म्हणतो की असं नसायला हवं. काही काही क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला वेळ ती गेल्यानंतर तुम्ही नाही करू शकत, that is true. जसं की इंजिनिअरिंग आहे किंवा मेडिकल आहे, याला तुम्हाला त्या त्या वेळेलाच त्या त्या गोष्टी एंट्रन्सच्या वगैरे वगैरे द्याव्या लागतात. माझा एक student आहे ज्याला त्याने कॉमर्स घेतलं होतं, पण पुढे आज तो ITमध्ये career करतो, MCA करून छान इंटरनॅशनल कंपनीमध्ये काम करतोय. तर त्या विद्यार्थ्याने काय केलं, 12thला त्याला मॅथमॅटिक्स होतं म्हणून BCom झाल्यानंतर MCA केलं त्याने. आणि आता ना बऱ्याचशा गोष्टी बदलत आहेत. NEP जी आपण न्यू education पॉलिसी जी येते त्याच्यात हाच विचार करण्यात आलेला आहे, म्हणजे आता हळूहळू इम्प्लिमेंट होते. ह्याच्यात ना खूप सारे वेगळे ऑप्शन असणार आहे. ह्या गोष्टी ज्या आता हळूहळू कमी पडणार, जसं ग्रॅज्युएशन 4 वर्षाचं होणं, तर तुम्ही कुठल्याही स्ट्रीममधून कुठल्याही स्ट्रीममध्ये जाऊ शकता. हे थोडंसं ओपननेस आता हळूहळू यायला लागलाय. सो तुम्ही हेच घेतलं म्हणजे हेच करायला लागणार आहे असं आता हळूहळू कमी होत चाललं. career निवडताना सगळ्यात जास्त विद्यार्थी किंवा पालक ज्या चुका करतात, सगळ्यात पहिलं आपल्या ते करिअर निवडीची जी पद्धतच आहे ना, तीच मुळात अनसायंटिफिक आहे. आपण कशा पद्धतीने करिअर निवडतो माहिती आहे? चुकीच्या पद्धतीने. एक म्हणजे टक्के मिळालेत म्हणून करिअर निवडणं. आणि आपल्या ते ना असं ठरवलंय आपणच की कॉमर्स म्हणजे ओके ओके, सायन्स म्हणजे हुशार आणि आर्ट्स म्हणजे ढ मुलांनी जायचं, असं काही नसतं मुळात. की 90-95 मिळाल्यावर आणि मुलांनी एखादे आर्ट्स घेतलंय, म्हणजे माझ्याकडेच ही केस होती की त्या मुलाला 95% मिळालेत, पण त्याला आई वडील आर्ट्स घ्यायला देत नाहीयेत आणि त्याला आर्ट्स आवडतंय. ही पहिली चुकी, की टक्के मिळालेत म्हणून करिअर निवडणं. आता जसं माझ्याकडे येतात विद्यार्थी, सर रिझल्ट लागला तर व्हेरी गुड, किती टक्के मिळाले? तर 98% मिळाले, व्हेरी गुड, काय घेणार मग? तर सायन्स घेणार. बघू तुझी मार्कशीट, सगळ्यात कमी मार्क कशात आहेत? सायन्समध्ये. तरी पण सायन्स घेणार का? सर एवढे टक्के मिळाल्यावर सायन्सच घ्यायचं असतं. म्हणजे there is no logic, माहितीच नाही आहे विद्यार्थ्यांना. दुसरी चूक करिअर निवडताना आपण जी करतो ती म्हणजे कोणतरी सांगतंय म्हणून करिअर करतो. जसं की माझ्या मित्रांनी केलंय, पालकांचं पण बऱ्याच जास्त, आपल्या घरात कोणतरी काकामामाचा शिकलेला मुलगा किंवा बाबांचा मित्र, तो मला सांगतो की मी कशात करिअर करायचं, कारण त्यांच्या मुलाने ते करिअर केलेलं असतं. सो हा सुद्धा मुद्दा चुकीचा काय आहे, कारण त्या विद्यार्थ्याच्या क्षमता, पर्सनॅलिटी, विचार करण्याची पद्धत ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असणार आहेत, तुमच्या पण वेगळ्या असणार आहेत. त्यामुळे त्याने तो कोर्स घेतलाय म्हणून तुम्ही घेतला तर तुम्ही फसणार. आणि सगळ्यात मोठी चूक ती म्हणजे ना मार्केटमध्ये कोर्स आहे म्हणून करणं. बघा, market is always like this, up and down. मार्केटमध्ये कोर्स आहे म्हणून करणं ना, ह्याला मी म्हणतो कोरोना आहे म्हणून सॅनिटायझरचा बिझनेस करण्यासारखं आहे. सो मार्केटमध्ये आहे म्हणून न करता पुन्हा तुमच्या आवड, क्षमता, पर्सनॅलिटीला मॅच करणाऱ्या करिअरबद्दलचं काउन्सिलिंग घेणं, टेस्टिंग, ॲप्टिट्यूड टेस्टिंग करून घेणं, ह्या गोष्टींनी करिअर उत्तम करता येईल. तर ह्या चुका जनरली पालक आणि विद्यार्थी करत असतात. अशी काही करिअर्स जी खूप इंटरेस्टिंग आहेत, माहिती नाहीत आपल्याला, पण खूप पैसा आहे, अशी खूप सारे करिअर ऑप्शन्स आहेत. सगळ्यात पहिलं आपण समजून घ्या की वर्ल्ड वाईड जी चालणारी करिअर्स आहेत, तर तुम्ही बघाल फ्युचरनुसार जर करिअर कुठले बघाल, त्याला आपण म्हणतो की सायन्स, रिसर्च. आपल्या इथे थोडंसं आत्ता आत्ता रिसर्चचं वातावरण बनायला लागलंय. अदरवाईज आपण रिसर्चमध्ये काही नव्हतोच अगदी, म्हणजे सगळ्यात डिपेंडंट असायचं आपलं US किंवा याच्यावरती. पण आता जर तुम्ही बघाल, प्रत्येक प्रायव्हेट कंपन्यांचे स्वतःचे रिसर्च सेंटर्स आहेत. लोकांना IIT माहिती आहे, पण आयसर माहितीच नाही. आयसर म्हणजे Indian Institute of Science Education and Research. ज्या लोकांना टेक्निकल गोष्टींमध्ये जायचं नाही, इंजिनिअरिंग करायचं नाही, त्यांनी सायन्स education रिसर्चमध्ये जा. हा रिसर्च एक खूप चांगला वेगळा करिअर आणि म्हणजे छान पैसे कमवणार. तुम्ही सायंटिस्ट बनता आणि नुसतं सायंटिस्ट म्हणजे आपल्याला वाटतं फक्त स्पेस सायंटिस्ट नाही, प्रत्येक क्षेत्रातला सायंटिस्ट तुम्ही बनू शकता. अगदी फूडपासून ते क्लोदिंगपासून ते मोबाईलपासून ते प्रत्येक क्षेत्रातला बनू शकतो. बाकी तुम्ही जसं म्हणाल की वेगवेगळे इतके करिअर ऑप्शन्स आता झालेत. आर्टिस्टिक रिलेटेड करिअर ऑप्शन्स आहेत, डिझायनिंग रिलेटेड करिअर ऑप्शन्स आहेत, AI related career options आहेत. तुम्हाला माहिती आहे का बँकिंगमध्ये मेजरली आपण IBPS करतो किंवा बँकिंगमध्ये कुठले ग्रॅज्युएट्स चालू शकतात, तर ॲग्रिकल्चरवाले पण चालू शकतात. आता ॲग्रिकल्चर आणि बँकिंगचा आपल्याला संबंध वाटत नाही, कारण आपण फक्त मुंबई पुण्यापुरता विचार करतो किंवा मेट्रो सिटीजचा विचार करतो. पण मेजर बाहेर 70-80% इंडिया अजूनही शेतीवरती जर चालतंय, तर तिकडे त्या बँकमध्ये शेतीच्या गोष्टी कळणारा माणूस असायला हवा. त्याचबरोबर काही ट्रेडिशनल करिअर ऑप्शन्स पण आहेत आणि ट्रेडिशनल करिअर ऑप्शनला त्याच्या दुसऱ्या कुठल्या तरी सेकंडरी स्किलने मर्ज करणं. माझं करिअर करतोय पण त्याला मी AI शिकून मला माझं ते AI मध्ये आणलं, असं काहीतरी कॉम्बिनेशन करता येऊ शकेल. असे एक वेगळे विचार पण विद्यार्थ्यांनी करायला हरकत नाही.
passion फॉलो करावं की career निवडावं? त्याचं उत्तर असेल passion आयडेंटिफाय करायची आणि मार्केटमध्ये होणाऱ्या चेंजेसला नुसार आपण स्वतःला तयार करायचं. म्हणजे एल्विन टॉफलर जसं एक मी वाक्य म्हणतो की 21व्या शतकात म्हणजे 21st सेंचुरीमध्ये इलिटरेट ते लोक नसणार आहेत जे लोकांना लिहिता वाचता येत नाही. Illiterate will not be those who cannot read and write, but illiterate will be those who cannot learn, unlearn and relearn. शिका, विसरा, नवीन शिका, ही प्रोसेस करावी लागणार आहे. आपल्याला बऱ्याचदा असं म्हटलं जातं की AIमुळे नोकऱ्या जाणार. तर मुलांनी जसं माझं मी सांगतोय का हा मुद्दा, AI नोकऱ्या नाही घेणार आहे. तो जे लोक अपडेट नाही करत स्वतःला, म्हणजे स्वतःची passion आणि येणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात त्याचं एक्वायर्ड करणं, तुम्हाला प्रायमरी career स्किल सेट सोबत कमीत कमी 3-4 स्किल सेट सोबत असायलाच लागणार आहे. तर ह्याच्यासाठी ना समजून घ्या की स्किल्स म्हणजे काय मुळात. तर दोन प्रकारचे स्किल्स असतात, एक ज्याला हार्ड स्किल्स म्हणतात आणि दुसरे सॉफ्ट स्किल्स. हार्ड स्किल्स म्हणजे ज्याला अकॅडमिक स्किल्स म्हणूया आपण. आता आपली न्यू education पॉलिसीमध्ये पण थोडं आपण जर बघाल तर सॉफ्ट स्किल्सवरती जोर देतात. सॉफ्ट स्किल्स म्हणजे काय, तर कम्युनिकेशन, नेगोसिएशन, इंटरपर्सनल स्किल्स तुमचे जे आहेत हे छान असले पाहिजेत. कारण तुम्ही डिग्री मिळवून तुम्ही इंटरव्ह्यूपर्यंत जाऊ शकता. सो डिग्री महत्त्वाची नाही असं माझं म्हणणं नाही आहे, पण डिग्री तुम्हाला एंट्री देऊ शकते, जॉब नाही देऊ शकणार. रिसंट रिसर्चमध्ये हे कळलंय की एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या माणसाला यशस्वी career जर करायचं आहे तर तुमचे अकॅडमिक स्किल्स 20% म्हणजे हार्ड स्किल्स 20% आणि सॉफ्ट स्किल्स 80% मॅटर करतात. सो सॉफ्ट स्किल्सवरती जास्त जोर द्यायला हवा एका विद्यार्थ्याला. तसंच तो इंजिनिअरिंग करतोच आहे त्याचं साईड बाय साईड, पण तो फॉरेन लँग्वेज शिकतोय. त्याचबरोबर आम्ही त्याला काउन्सिलिंगमध्ये हे सजेस्ट केलं की तू फॉरेन लँग्वेज पण शिक. त्याला आम्ही जर्मन सांगितली, तो ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग केलं आहे. आता मेजर जर्मन कंपनीज आहेत ऑटोमोबाईलमध्ये, तर ह्या मुलाला आज तो एका मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर त्याला खूप इझिली आणि तिथे अब्रॉड जाण्याचा पण चान्स मिळाला. हे का, तर त्याने ते सेकंडरी स्किल पण त्याच्यासोबत त्याने ॲड ऑन केलं. सो हे आता करत राहावं लागणार आणि एव्हरी नाव अँड then तुम्हाला ते करतच राहावं लागणार आहे. It's a process नाव. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, ते म्हणजे तुमच्याकडे असले पाहिजे डोक्यावरती बर्फ, तोंडात साखर आणि पायाला चाकं. हे स्किल्स म्हणून घेऊया. शांत डोकं, पूर्ण सिस्टममध्ये भडकलेले, चिडलेले किंवा टेन्शन, डिप्रेशन ह्या गोष्टींवरती जास्त थंडा दिमाग वाला इंसान लंबी रेस का घोडा रहेगा हमेशा. उत्तम बोलणं, छान कम्युनिकेट करता आलं पाहिजे, अप्रिशिएट करता आलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने गोष्टी मांडता आल्या पाहिजेत, हे दुसरं स्किल. आणि पायाला चाकं म्हणजे प्रचंड मेहनत करायची तयारी. म्हणजे ह्याला मी समराईज असं करतो, ice factory, sugar factory, wheels factory and then your career will be satisfactory. Successful career म्हणजे काय, तर मी सक्सेसफुल करिअरला 5 गोष्टी दिलेल्या आहेत. त्या 5 गोष्टी कुठल्या? ऑब्व्हियसली पैसे मी म्हणतोय, कारण पैसे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नसेल कदाचित सगळेच, पण तुमच्या आयुष्यातले 90 ते 95% प्रॉब्लेम्स हे पैशाशी निगडीत असतात. त्यामुळे पैसा महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसरा मुद्दा आहे रिलेशनशिप्स, कारण खूप पैसे आहेत पण माझ्याकडे वेळच नाही जर माझ्या मुलासाठी, आई-बाबांसाठी, तर ते पैशांचं मला करायचं काय? हा पण वाईज अँड वर्स आहे की माझ्याकडे खूप टाईम आहे पण माझ्या आई-बाबांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये न्यायला माझ्याकडे पैसे पण नाहीत तरीच होतं. मग बॅलन्सिंग these two. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे तुमची हेल्थ, मेंटल फिजिकल हेल्थ. मी खूप सारे पैसे कमवते पण ॲट what cost? आजारीच पडतोय मी तर ते पैसे डॉक्टरकडे जाणार किंवा मी ते एन्जॉयच करू नाही शकणार.
चौथा मुद्दा येतो updating yourself with new knowledge, तो चौथा मुद्दा नॉलेज. आणि पाचवं हॉबीज. हॉबीज म्हणजे मला ज्यातून आनंद मिळतो, कदाचित त्यातून पैसे येणार नसतील. जसं मी मृदुंग वाजवतो, गझल, तबला वगैरे हे सगळं मला आवडतं, आमचा एक छोटा बँड आहे, मला तिथून पैसे नाही मिळवायचे किंवा पैसे कमवतही नाही मी, पण मला ह्या ह्याच्यातून थोडंसं तर ते आवड म्हणून करा, तिथून पैसे नाही कमवायचे. ह्या गोष्टी, पाच गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या बॅलन्स लेवलला करणं हे माझ्यासाठी सक्सेस आहे.